Pune महानगरपालिकेकडून अनधिकृत बांधकामांवर मोठ्या प्रमाणात कारवाई केली जात होती. मात्र पालिकेच्या कारवाईविरोधात अनेक जण उच्च न्यायालयात गेल्याने कारवाई थंडावली होती. मात्र उच्च न्यायालयाकडून स्थगिती उठवल्यानंतर पुणे महापालिकेने कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. पुणे मनपाच्या बांधकाम विकास विभागाच्या वतीनं पाषाण येथील मुंबई पुणे महामार्गावरील विनापरवाना शोरूम, फर्निचर मॉल इत्यादींवर कारवाई करण्यात आली. विभागाकडून 20 दुकानांवर कारवाई करून सुमारे 3 लाख चौरस फूट बांधकाम पाडण्यात आले. यापूर्वी या ठिकाणी कारवाई करण्यात आली होती. त्यानंतर काही दुकानदारांनी मेहरबान उच्च न्यायालयात दावा दाखल करून स्थगिती आदेश मिळवला होता. मात्र 23 फेब्रुवारी रोजी न्यायालयाने स्थगिती आदेश उठवले. यानंतर स्थानिक बंदोबस्त मिळवून आज कारवाई करण्यात आली. स्थगिती आदेश नंतर 6 दुकानदार सर्वोच्च न्यायालयात गेले होते. त्यामध्ये आज स्थगिती आदेश मिळण्याची शक्यता असल्याने सकाळी लवकर कारवाई सुरू करण्यात आली. 6पैकी 5 दुकानदारांवर यापूर्वी कारवाई करण्यात आली होती. ज्या दुकानदारांवर कारवाई झाली नव्हती त्यांच्यावर प्रथम कारवाई करण्यात आली. 6 दुकानदारांबाबत सर्वोच्च न्यायालयाने स्थगिती आदेश दिले तोपर्यंत कारवाई झाली होती. आज 20 दुकानांवर कारवाई करून सुमारे 3 लाख चौरस फूट बांधकाम पाडण्यात आले. हे बांधकाम HEMRL या संरक्षण विभागाच्या प्रतिबंधित क्षेत्रात येत आहे. या फर्निचर मॉलमुळे महामार्गावर वाहतुकीचा ताण येत होता. याबाबत HEMRL कडून तक्रारी करण्यात आल्या होत्या. पुढील आठवड्यात समोरील बाजूकडील दुकानांवर कारवाई करण्यात येणार आहे. चतुर्शृंगी पोलीस ठाण्याचा स्थानिक बंदोबस्त प्राप्त करून कारवाई करण्यात येईल. तसेच कीर्ती गार्डन येथील फार्म हाऊसवरही कारवाई करण्यात येणार आहे, असे उपअभियंता सुनील कदम यांनी सांगितलं. यावेळी cutter machine, 2 JCB, gas cutter, breaker, 15 बिगारी व पोलीस कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला. हिंजवडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक व इतर कर्मचारी सुद्धा यावेळी उपस्थित होते. ही कारवाई अधीक्षक राजेश बनकर, कार्यकारी अभियंता बिपिन शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सुनील कदम व उपअभियंता राहुल रसाळे, शाखा अभियंता समीर गुड्डू यांनी केली.